अदखलपात्र गुन्हा आहे एनसीचा. जसं त्या आधीच्या कलमामध्ये तीन त्या व्यक्तीवरती नोंदवण्यात येणारे जे गुन्हे होते ते होते तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस आणि नवीन कायद्यानुसार त्या व्यक्तीवरती गुन्हे नोंदवण्यात येणार आहे एकशे पंधरा दोन तीन तीनशे म्हणजे एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, पस्तीस, पस्तीस, तीनशे एकावन्न दोन, तीनशे एकावन्न पाच आणि तीन पाच. त्यानंतर आहे साधी दुखापत. साधी दुखापतीसाठी आधी जे होते ते होते तीनशे चोवीस, चौतीस. त्यानंतर आता नवीन कायद्यानुसार त्या व्यक्तीवरती एकशे अठरा दोन, तीन पाच या कलमांतर्गत गुन्हा नोंदवण्यात येणार आहे. त्यानंतर आहे गंभीर दुखापत. आधीच्या याच्यामध्ये तीनशे सव्वीस, तीनशे चोवीस, चौतीस असं होतं. त्यानंतर आता नवीन याच्यामध्ये एकशे अठरा एक, एकशे अठरा दोन आणि तीन पाच या अंतर्गत गुन्हे नोंदवण्यात येणार आहे. त्यानंतर खुनाचा जो प्रयत्न आहे, खुनाचा प्रयत्न करणाऱ्या व्यक्तींसाठी तीनशे सात कलम, तीनशे चोवीस कलम आणि चौतीस कलम अंतर्गत नवीन याच्यामध्ये जे आहे नवीन याच्यामध्ये एकशे नऊ, एकशे अठरा दोन, तीन पाच या अंतर्गत गुन्हे नोंदवण्यात येणार आहे. त्यानंतर खून करणे किंवा कटकारस्थान करणे, तर यामध्ये आधी जे याच्यामध्ये होते तर तीनशे दोन, चौतीस, एकशे वीस ए, नवीन याच्यामध्ये झालेला आहे एकशे तीन एक, एकशे तीन एक, तीन पाच, एकसष्ट एक या अंतर्गत गुन्हे नोंदवण्यात येणार आहे. त्यानंतर अपघात करणे, एखाद्याचा जर तुम्ही जर अपघात केला तर त्या व्यक्तीवरती आधी गुन्हे गुन्हे जे नोंदवण्यात येत होते ते होते तीनशे चार ए, दोनशे एकोणऐंशी, तीनशे सदतीस, तीनशे अडतीस, एकशे सत्तावीस एम व्ही ॲक्ट, एकशे चोवीस ए, एकशे एकशे चौतीस ए, एकशे चौतीस बी आणि एकशे चौऱ्याऐंशी. त्यानंतर नवीन याच्यामध्ये बदलाव होऊन त्यामध्ये आता नोंदणी करणे म्हणजे जे कलम आहे ते असणार आहे एकशे सहा एक, एकशे सहा दोन, दोनशे एक्क्याऐंशी, दोनशे पंचवीस ए, दोनशे पंचवीस दोन, तीनशे चौतीस चार, तीनशे चौतीस पाच, एम व्ही ॲक्ट, एकशे चौतीस ए, एकशे चौतीस बी आणि एकशे चौऱ्याऐंशी. त्यानंतर स्त्रियांचा विनयभंग, स्त्रियांचा जर विनयभंग केला तर आधी त्या व्यक्तीवरती तीनशे चोपन्न, तीनशे चोपन्न ए, तीनशे चोपन्न बी, तीनशे चोपन्न सी, तीनशे चोपन्न डी आणि पाचशे नऊ कलम ॲड म्हणजे त्याच्यावरती नोंदवण्यात येत होती. त्यानंतर आता नवीन कायद्यानुसार यामध्ये चौऱ्याहत्तर कलम, पंच्याहत्तर कलम, शहात्तर कलम, सत्याहत्तर कलम, अठ्याहत्तर कलम, एकोणऐंशी अंतर्गत बदलाव केंद्र सरकारने कलमांमध्ये केलेला आहे. त्यानंतर स्त्रीला क्रूर वागणूक देणे, स्त्रियांना स्त्रियांची क्रूर म्हणजे स्त्रियांचा अपमान करणे, स्त्रियांना वागणूक देणे बेकार हे प्रकरण सध्या म्हणजे कसं कुटुंबा कुटुंबामध्ये काही वाद वगैरे असतात तर त्या स्त्रीला क्रूर वागणूक दिली जाते. त्यासाठी आधी कलम असायची चारशे अठ्ठ्याण्णव, चारशे चौऱ्याण्णव, तीनशे तेवीस आणि चौतीस. आता नवीन कायद्यानुसार बदलावून त्यामध्ये पंच्याऐंशी, शहाऐंशी, ब्याऐंशी, एकशे पंधरा दोन, एकशे पंधरा दोन, तीन तीन पाच या अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात येणार आहे. त्यानंतर आहे बलात्कार. बलात्कारासाठी आधी तीनशे त्रेसष्ट, तीनशे शहात्तर, तीनशे शहात्तर दोन एन या अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात येत होता. आता नवीन कायद्यानुसार त्या व्यक्तींवरती एकशे सदतीस दोन, चौसष्ट, चौसष्ट दोन एन या अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात येणार आहे. त्यानंतर आहे चोरी आणि दरोडी दरोडा. चोरी आणि दरोडीसाठी आधी तीनशे एकोणऐंशी, तीनशे ऐंशी, चारशे चोपन्न, चारशे सत्तावन्न, तीनशे ब्याण्णव, तीनशे चौऱ्याण्णव, तीनशे पंच्याण्णव आणि तीनशे सत्त्याण्णव या अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात येत होता. आता नवीन कायद्यानुसार काय होणार आहे, एक जुलै दोन हजार चोवीस पासून त्या व्यक्तीवरती तीनशे तीन दोन, तीनशे पाच ए, तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार, तीनशे नऊ चार, तीनशे नऊ सहा, तीनशे दहा दोन आणि तीनशे अकरा या अंतर्गत गुन्हे नोंदवण्यात येणार.